पहिला आलमगीर म्हणून दिल्लीच्या तख्तावर बसलेला मोहिनुद्दीन मोहम्मद aurangzeb हा aurangzeb बादशाह म्हणजे कोणी सामान्य व्यक्ती नव्हता. aurangzeb हा 22 सुभ्यांचा धनी होता. काबूलपासून बंगालपर्यंत व काश्मीरपासून भीमा नदीपर्यंत त्याचे साम्राज्य पसरलेले होते. आपला बंडखोर पुत्र अकबराला सजा देणे आणि त्याला आश्रय देणाऱ्या मराठा सत्तेस बुडविण्याचे कारण करून aurangzeb बादशहा दख्खनेत उतरला होता. शहजादा अकबर दक्षिणेत आला हे तर औरंगजेबास एक निमित्त होते. त्याचा मुख्य हेतू हा आदिलशाही कुतुबशाहीसह सगळा दख्खन जिंकून घेणे होता. मुघलांचे ते फार वर्षापासूनचे एक स्वप्न होते. आलमगीर aurangzeb बादशहा हे स्वप्न आपल्या बळाच्या जोरावर साकार करू पाहत होता. सुरुवातीला तरी त्याने अकबर व मराठ्यांची सत्ता यांना बुडवण्याचा उद्योग हाती घेतला आणि त्यावर त्याने आपले सगळे लक्ष केंद्रित केले. aurangzeb बादशहाने संभाजी महाराजांची सर्व बाजूंनी कोंडी करून त्यांची सत्ता नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न केला. परंतु छत्रपती संभाजी महाराजांचे आक्रमक धोरण व आदिलशाही कुतुबशाही यांची संभाजी महाराजांना होत असलेल्या छुपी मदत यामुळे औरंगजेबाचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. मुघलांचा मराठ्यांशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडातही संघर्ष सुरू होता. त्यासाठी औरंगजेबाने शाहिस्ते खान, मुअज्जम, जसवंतसिंह, मिर्झा राजा जयसिंग, बहादूर खान असे अनेक नामांकित सरदार एकामागून एक पाठवले होते. परंतु बादशहा खुद्द त्यासाठी दक्षिणेत उतरला नव्हता. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर दक्षिणेतील मराठ्यांच्या विरुद्ध मोहीम चालवण्यास मुघल सम्राट प्रचंड फौजा व अमर्याद साधनसामग्री सोबत घेऊन जातीनिशी हजर झाला होता. स्वकीयांच्या कटकारस्थानांवर मात करत असताना या परकीय आक्रमणांच्या संकटाशी मुकाबला करण्याची वेळ संभाजी महाराजांवर आली. हा प्रसंग साधासुधा नव्हता. मराठा सत्तेच्या अस्तित्वाचा प्रश्न होता. संभाजीराजे या संकटावर कशी मात करतात याकडे सारे हिंदुस्थानाचे लक्ष लागून होते. एक मुरब्बी कसलेल्या कुटील राजकारण असलेल्या आशिया खंडातील सर्वात बलवान समजले जाणाऱ्या मुघली सत्तेच्या बादशहाला छत्रपती संभाजी महाराज पुरून उरले होते. औरंगजेबाच्या दक्षिण मोहिमेच्या सुरुवातीच्या कालखंडात त्याला इच्छित फळ मिळालं नाही. मराठ्यांचे राज्य आपण सहज बुडवू ही त्यांची घमेंड संभाजीराजांनी जिरवली होती आणि म्हणून त्याने आपले संपूर्ण लक्ष आता विजापूरकडे वळवले होते. 20 दिवसांच्या प्रवासानंतर aurangzeb बादशाह विजापूर किल्ल्याच्या पश्चिमेला रसलपूरच्या आसमंतात पोहोचला. औरंगजेबाने आपल्या मुलाला व सरदारांना वेढा अधिक कडकपणे चालविला जावा असा सक्त हुकूम ताबडतोब काढला. शहराची सर्व बाजूनी नाकेबंदी करण्यात आली. यावेळी दक्षिणेत पुरेसा पाऊस न झाल्याने दुष्काळ पडला होता. किल्ल्यात अडलेल्या लोकांची परिस्थिती खूपच करुण बनली होती. मोजता येणार नाहीत इतकी असंख्य घोडी आणि सैनिक किल्ल्यातच मृत पावले होते. वेढ्याचे काम कडकपणे चालू असताना एके दिवशी भर दुपारी विजापूर शहरातील 8-10 मुसलमान धर्मगुरूंचे एक शिष्टमंडळ औरंगजेबाला त्याच्या छावणीत भेटण्याकरिता म्हणून आले होते.
बादशहा आपल्या शामियान्यात दुपारचा नमाज पढत बसला होता. धर्मगुरू बादशहासमोर आपली तक्रार मांडण्यासाठी बसून होते. वेढा कडक आवळल्यामुळे आदिलशहाने धर्मगुरूंना aurangzeb बादशहाकडे अर्जी पेश करण्यासाठी पाठवलं होतं. aurangzeb आपल्या हातात जपमाळ ओढीत कलमा पुटपुटत गालिच्यावर बसून होता. बराच वेळ त्यानं धर्मगुरूंकडे दुर्लक्षच केले होते. हातातील जपमाळ बाजूला ठेवत धर्मगुरूंकडे बघत बादशाह उद्गारला, विजापूर के लोगों ने आज हमारे छावनी का रास्ता कैसे याद किया? औरंगजेबाच्या प्रश्नावर एक धर्मगुरू बोलता झाला, आप इस्लाम के सच्चे बंदे हो. कुरान में लिखी हुई बातें आपको सब मालूम है. ये सब बातें हमें मालूम है. बस यही बातें बताने के लिए, हमारा कीमती समय बर्बाद करने के लिए विजापुर से तुम आए हो. तो तुम्हारे आदिल खान को बताओ, ऐसी फिजूल की बातें सुनने के लिए हमारे पास बिल्कुल वक्त नहीं है. दफा हो जाओ यहां से. दुसरा एक धर्मगुरू धीटपणे मान लावून बादशहाला बोलला, बादशाह सलामत, आप इस्लाम की शान हो. काजी की इजाजत के बिना और मौलवी की सलाह के बिना आप अपनी जिंदगी में एक भी पैर आगे नहीं उठाते. ऐसे हालात में आपके ही मुसलमान भाई के खिलाफ आपने जो नापाक जंग शुरू की है, उसे आप कैसे सही मानते हैं? औरंगजेबाची नजर त्या धर्मगुरूवर रोखली गेली. त्याने उत्तर दिले, आप जो बोल रहे हो ना, उसमें से एक बात भी गलत नहीं है. मुझे आपके सल्तनत की लालच नहीं है. बहुत ही खतरनाक और काफिर संभाजी आपके पास ही रहता है, उसे आप मदद कर रहे हो. वो यहाँ के मुसलमानों के साथ दिल्ली के मुसलमानों को सबको दुख दे रहा है. मस्जिदों में चल रही नमाज उसने हमले करके बंद करवा दी है. उसकी शिकायतें मुझे रात दिन पहुंच रही है. उसे मेरे हवाले कर दो. जल्दी ही तुम्हारे ऊपर चल रहे हमले बंद करके यहां से हम चले जाएंगे. या प्रश्नावर शिष्टमंडळात असलेली धर्मगुरू निरुत्तर झाले. एक वयस्कर धर्मगुरू न राहावून शेवटी बोलला, हुजूर, विजापूरच्या सुलतानाकडून एक अर्ज आहे. आपण विजापूरकरांवर आपली मेहरबानी करावी. जपमाळ हातात घेत aurangzeb कडाडला, माजरा क्या है वो तो बताओ, हमें और भी काम करने हैं. मराठों की सल्तनत कब्जे में लेने के लिए आप दक्खन में आए थे, लेकिन वो जंग अधूरी छोड़ के आपने बीजापुर की मुसलमानी रियासत लेने के लिए आपका रुख मोड़ दिया है. आपने आपकी सारी ताकत बीजापुर की सल्तनत जीतने के लिए लगा दी है. इसी बात का दुख हमारे सल्तनत को है. मुगलिया रियासत और बीजापुर की आदिलशाही एक ही धर्म के होते हुए भी हमारे बीजापुर पर आपने तलवार उठाई है. आप ऐसा क्यों कर रहे हैं? शहंशाह, आप हम पर क्यों खपा है? ये हमारे आदिल शाह को तो बताओ जरा. औरंगजेबाचा चेहरा रागाने लालबुंद झाला. हातातली जपमाळ त्यानं बाजूला फेकली. आवाज चढवत तो मोठ्याने म्हणाला, 5 बरस से हमारे सिपाही दक्खन में लड़ रहे हैं. दक्खन में हम मराठों की सरजमीन जीतने के लिए आए थे, तुम्हारे सिकंदर अली खान को पता होने के बावजूद भी उसने हमें मदद नहीं की. तुम्हारे सल्तनत से हमें जाने के लिए रास्ता नहीं दिया. तुम्हारे आदिल खान को हमारी याद नहीं आई. हमारे फौज के शिकंजे अब तुम्हारे बीजापुर पर बढ़ रहे हैं, इसलिए तुम्हें और तुम्हारे आदिल शाह को हमारी याद आ रही है. आला हजरत, आपको कुछ गलतफहमी हो गई है. हमारी रियासत से मरहट्टों को कुछ भी मदद नहीं हो रही है. धर्मगुरूने हळूवार आवाजात आपली बाजू मांडली. खामोश! aurangzeb त्या धर्मगुरूवर खेकसला. पिछले 5 सालों से इस मिट्टी में हमारा लहू बह रहा है. मरहट्टों को अंदर से किसकी मदद हो रही है, ये जानने के लिए हम क्या नादान बच्चे हैं? औरंगजेबाच्या बोलण्यातील जरब धर्मगुरूंना जाणवत होती. औरंगजेबाच्या छावणीत येण्या अगोदर त्यांनी आदिलशहाजवळ मोठमोठ्या बाता मारल्या होत्या. विजापूरला मुघलांनी घातलेला वेढा थोडा तरी सैल करून कट्टर औरंगजेबाला धर्माच्या कुराणाच्या शपथा घालून त्याचे मन वळवू, अशी गर्जना धर्मगुरूंनी आदिलशहाजवळ केली होती. परंतु aurangzeb त्याच्या गळाला लागला नव्हता. रहमदिल बादशाह, आप एक आखिरी मौका देकर के देख लीजिए, बीजापुर वाले उनकी गलती सुधारने की कोशिश करेंगे. चिकाटी न सोडता वयस्कर धर्मगुरु बादशाहला म्हणाला, मौलवी, हमें अब रुकने के लिए वक्त नहीं है. ये तुम्हारे सिकंदर आदिल खान को बोल दीजिए, अल्लाह के हुक्म से हम दक्खन में आए हैं. हमें अल्लाह ने ताकत दी है. आपको अगर सच में इस्लाम की परवाह है और आपका आदिल खान थोड़ा ही अकलमंद है तो उसने हमारे छावनी में बिन शर्त आना चाहिए. उसी वक्त हम बीजापुर वालों पर हमारी मेहरबानी बरसाएंगे. हमारा पैगाम तुम्हारे आदिल खान को देने के लिए यहाँ से जल्द से जल्द जाना चाहिए आपको. मोठ्या आशेने आलेले धर्मगुरू औरंगजेबाला कुर्निसात करून हताशपणे खाली माना घालून छावणीतून निघून विजापूरच्या किल्ल्याकडे चालते झाले. आपल्या महालात सिकंदर आदिलशहा धर्मगुरूच्या शिष्टमंडळाची आतुरतेने वाट पाहत येरझारा घालत होता. एकदाचे धर्मगुरूचे शिष्टमंडळ महालात दाखल झाले. सर्वांनी आदिलशहाला कुर्निसात केला. सर्व धर्मगुरूंच्या माना झुकलेल्या व चेहरे पडलेले होते. कोणाच्याही तोंडून एकही शब्द बाहेर निघेना. बोलिए मौलवी, हमारी अर्जी बादशाह ने मंजूर की कि नहीं? मुगल विजापुर की घेराबंदी उठाने के लिए राजी हुए कि नहीं? क्या हुआ, आप बताते क्यों नहीं? सुल्तान, बादशाह ने हमारी अर्जी नामंजूर की है. घुटने टेककर aurangzeb बादशाह की छावनी में आप दाखिल हो जाइए, ऐसा पैगाम उन्होंने दिया है. हुक्म की तालीम नहीं हुई तो होने वाली बर्बादी को बीजापुर वाले खुद जिम्मेदार होंगे और बीजापुर वालों पर कुछ भी रहम नहीं दिखाई जाएगा, ऐसी धमकी भी उन्होंने दी है. वयस्कर धर्मगुरूंनी आपली मान वर न करता औरंगजेबाचा निरोप आदिलशहाला सांगितला. aurangzeb बादशाह किती क्रूर आहे हे सिकंदर आदिलशहा ऐकून होता. औरंगजेबाचा निरोप ऐकून आदिलशहाचे शरीर थंडगार पडले. महालात त्याच्याबरोबर नवाब अब्दुल रौफ आणि शारजा खान हेही सरदार सोबत होते. मुघली फौजा शहराचा कोट फोडून आत यायला काहीच दिवस बाकी होते. या सरदारांना माहीत होते की वर्ष दीड वर्ष झाले वेढा घालून भयंकर हाल अपेष्टा सहन करणारी मुघली फौज शहरात घुसली की ती आवरण्याच्या पलीकडे जाईल. ती सेना प्रचंड जाळपोळ करून मालमत्ता लुटेल. शहरातील स्त्रिया व विजापुरी शाही जनानखाना भर रस्त्यात लुटला जाईल आणि या गोष्टी टाळायच्या असतील तर आदिलशहाने शरणागतीच पत्करावी.
असं या सरदारांचे मत होते. मुघलांनी किल्ल्याच्या बाहेरून येणारी मदत सगळ्या बाजूंनी अडवून धरली. त्यामुळे किल्ल्यातील सैन्याची आता हिंमत खचली होती. बाहेरून आणखी मदत मिळेल अशी कोणती आशा राहिली नव्हती. त्यामुळे आदिलशहाचा भविष्यकाळ आता अंधकारमय झाला होता. सिकंदर आदिलशहाने आपल्या सरदारांचा सल्ला मानला व कोणत्याही अटी न घालता सरळ बिनशर्त शरण येण्यासाठी तयार झाला. सिकंदर आदिलशहा आपल्या आसनावर हताश होऊन बसला होता. आपल्या महालात आदिलशहा अतिशय उदासपणे बसून होता. आपले डोळे घट्ट मिटून सिकंदर आदिलशहा आपल्या सिंहासनावरून उठून उभा राहिला. औरंगजेबाचे फरमान आपल्याला मंजूर असल्याचे त्याने मान झुकून दर्शवलं. आदिलशाही रियासतीतील शेवटचा सुलतान सिकंदर शहा यांनी आपल्या परंपरागत तख्ताचा त्याग केला. सारे विजापुरी सरदार आपल्या माना खाली घालून उभे होते. राजवाड्यातून दुपारी आदिलशहा बाहेर पडला. राव दलपत बुंदेला त्याच्यासोबत होता. विजापूर शहराच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला लोक उभे राहून साश्रू नयनांनी आपल्या बादशहाला अखेरचा निरोप देत होते. औरंगजेबाच्या छावणीत त्याचा रोजचा दरबार भरत असे. त्या ठिकाणी या ऐतिहासिक भेटीसाठी मोठी सजावट करण्यात आली. सिकंदर शहाने छावणीत प्रवेश करताच वजीर असद खान आणि फिरोज जंग यांनी त्याचे स्वागत केले. aurangzeb बादशहासमोर कुर्निसात करून आदिलशहा उभा राहिला. विजापूरच्या राजाचे देखणे रूप, त्याचे तरुण वय, त्याची अदब पाहून दरबारातील मनसबदारांच्या मनात त्यांच्याविषयी हळहळ निर्माण झाली. aurangzeb बादशहाने आदिलशहाकडे बघत आपला एक हात वर केला. हमारे दरबार में तुम्हें डरने की कोई जरूरत नहीं. तुम बेखौफ रहो. तुमने यहाँ आकर सही फैसला किया है. तुम पर हमारी मेहरबानी होगी. aurangzeb आदिलशहाला बोलला. आदिलशहाने फक्त आपली मान डोलावली. आदिलशहाला सन्मानाने असद खानाच्या शेजारील आसनावर बसविण्यात आले. आदिलशहाला देण्यात येणारा पोशाख आणि खिल्लत एका तबकात ठेवण्यात आली होती. त्या तबकाला औरंगजेबाने आपल्या हाताचा स्पर्श केला. असद खानाने ते तबक घेऊन सिकंदर आदिलशहापुढे पेश केला. आदिलशहाने त्या तबकाचा स्वीकार केला. पराभूत झालेल्या आदिलशहाला मुघल सरदारकी देण्यात येऊन त्याला खान ही पदवी देण्यात आली होती. याशिवाय त्याला वार्षिक 1 लाख रुपयाची तनखा मंजूर करण्यात आली. सर्व विजापुरी सरदारांना मुघली चाकरीत सामावून घेण्यात आले.